भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव खूप पुजा-पाठ करूनही लागोपाठ दुःख येत होते घरी, मानवधर्मात प्रवेश करूनच समाधानी मिळाली आणि भगवंताने दाखविली आम्हाला दुनिया न्यारी. माझे नाव विक्की रामदासजी बांगडकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर आमच्या कुटुंबात माझे आईवडील, मोठी ताई, भाऊ व मी असे एकूण 5 सदस्य होतो. माझ्या ताईचे लग्न होऊन आता ती आपल्या सासरी सुखी आहे. आम्ही 2007 या वर्षी या मार्गात प्रवेश केला. मार्गात येण्याअगोदर आमच्यावर खालील प्रसंग आलेला होता. त्यावेळी आम्ही तिन्ही बहीण भावंड लहान होतो. माझे वडील घरातील कर्ता पुरुष होते. माझ्या वडिलांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता व आजही ते शेतीची कामे करीत आहेत. मार्गात येण्याचे मुख्य कारण म्हणजे माझ्या वडिलांना असलेले दारूचे भयंकर व्यसन व घरात प्रत्येक सदस्यांवर आलेले विपरीत दुःख. माझे वडील खूप दारू प्यायचे. ते दारू प्यायल्यावर कोणासोबतही भांडण करायचे व कुणालाही मारहाण करीत होते. त्यावेळी माझे आजोबा हे महानुभाव पंथ या मार्गी होते. माझे वडील लग्नानंतर वेगळे राहायचे. माझ्या वडिलांच्या दिवसेंदिवस वाढत असलेल्या दारूच्या व्यसनामुळे माझी आई कंटाळून वडिलांना सोडून माहेरी राहू लागली. मग त्यावेळी माझे वडील आई घरी नसताना त्यांच्या व्यसनी मित्रांना घरी बोलावून त्यांना दारू पाजायचे आणि स्वतः पण प्यायचे. माझे वडील दिवसात जेवढे पैसे कमवायचे ते सगळे पैसे दारूच्या व्यसनात आणि त्यासोबत रोज मांसाहारमध्ये उधळत होते. प्रपंच चालविण्यास घरी पैसे देत नसायचे आणि 24 तास दारू पिऊन असायचे. त्यामुळे या त्रासाला कंटाळून माझी आई नेहमी रडत असायची. माझे मामा श्री रवींद्रजी बोंद्रे रा. बहादुरा हे बाबांचे सेवक आहेत. माझी आई मामाकडे नेहमी सणानिमित्त जात असायची. मामाकडे होत असलेल्या विनंती प्रार्थनामध्ये आईसुद्धा बसायची व विनंती प्रार्थना करायची. तेव्हा माझी आई बाबांना योग मागायची की माझ्या पतिदेवाचे दारूचे व्यसन सोडून त्यांना या परमात्मा एक मार्गात येण्याची सद्बुद्धी द्यावी. एके दिवशी आई घरी असताना अचानक तिच्या पोटात दुखणे सुरू झाले. ते पोट दुखणे तिला सहन होत नव्हते म्हणून आई खूप रडायची. आईचा हा त्रास 2 ते 3 वर्ष सतत सुरू होता. कुणी म्हणायचे की यांच्या मागे भूत लागलं आहे, तर कुणी म्हणायचे की यांच्या मागे जाणत्याने काहीतरी लावले आहे. माझ्या वडिलांनी आईच्या या पोटदुखीच्या त्रासासाठी खूप डॉक्टरी उपाय केले. तसेच अनेक जाणत्यांकडे आईला घेऊन सुद्धा गेले. ठिकठिकाणी फिरून खूप पंडा पुजारी केले. परंतु कुठेच समाधानी मिळाली नाही. आमच्या कर्मभोगाचा वाटा इथेच संपला नाही तर एके दिवशी माझे आईवडील व मोठी ताई बैलगाडीने शेतात जात होते. शेतात जाताना रस्त्यात नकळत माझी ताई बैलगाडीच्या चाकात आली व बैलगाडीचे चाक तिच्या पोटावरून गेले. त्यामुळे तिच्या कमरेला मार लागला होता. मग लगेच तिला रुग्णालयात नेण्यात आले. तेथे काही दिवस भरती ठेवून पूर्णपणे बरी झाल्यावर तिला सुट्टी देण्यात आली. यानंतर माझा मोठा भाऊ रजत बांगडकर हा लहान असताना रात्री खूप रडायचा. तो एवढा रडायचा की रात्रभर कुणालाही झोपू देत नव्हता. घरचे सगळे लोक रात्र रात्रभर झोपत नव्हते. अशा त्याच्या नेहमीच्या रडण्याने त्याची प्रकृती बरी राहत नव्हती. प्रकृती बरी नसल्याने त्याला पिलियासारखे गंभीर आजार होत होते. त्यामुळे घरातील सगळे सदस्य खूप त्रासून गेले होते. अनेक दवाखाने केले, अनेक वैद्य वाणी करणाऱ्या लोकांकडे पण गेलो, परंतु काहीच आराम मिळत नव्हता. एवढेच नाही तर माझ्या दादाला कानाचा सुद्धा त्रास होता. त्याच्या कानातून पांढरा पू निघायचा. त्यामुळे त्याच्या जवळ कुणीही जात नव्हते, त्याचा लाड कोणी करत नव्हते आणि त्याला कोणी जवळ सुद्धा घेत नव्हते. दादाच्या या आजाराने माझे आई वडील पण खूप त्रासून गेले होते. कारण आमच्या घरी आम्ही सगळे कोणत्या ना कोणत्या दुःखाने ग्रासले होतो. त्यावेळेस माझ्या दादाला दररोज दवाखान्यामध्ये न्यावे लागत होते. या सगळ्या त्रासावर अमाप पैसा खर्च केला, त्यामुळे आता जवळ एकही पैसा शिल्लक नव्हता. मग माझे वडील इतर लोकांकडून कर्ज काढून माझ्या दादाचा उपचार करीत होते. दादाची प्रकृती कधी जास्त तर कधी कमी अशी त्याची अवस्था राहत होती. माझ्या दादाचे दुःख संपत नाहीत तर तोच माझी पण प्रकृती बिघडली. मला पण नेहमी ताप राहत होता. माझे हात पाय नेहमी दुखायचे. या कारणामुळे माझे आईवडील खूप त्रासून गेले होते. एकदा माझ्या आई वडिलांनी मला डॉक्टरांकडे नेले, पण त्या डॉक्टरांना या आजाराचे निदान लागले नाही.
तेव्हा त्या डॉक्टरांनी माझ्या आई वडिलांना एक सल्ला दिला की तुमच्या मुलाला मांत्रिकाकडे घेऊन जा. मग त्यावेळी माझे आईवडील खूप विचारात पडले. आम्ही त्या डॉक्टरांकडून घरी परत आलो. 2 दिवसांची वेळ लोटून गेली. परंतु माझ्या दादाला आराम काही झाला नाही. तेवढ्यात मला पुन्हा एका दुःखाने गाठले. ते म्हणजे असे की मी रोज सकाळी उठलो की माझ्या डोक्यात खूप दुखणे सुरू व्हायचे आणि दुपारचे 12:30 वाजले की आपोआप डोके दुखणे बंद होत होते. असा हा प्रकार कमीत कमी 15 दिवस ते 1 महिना चालला. तेव्हा आमच्या गावातील लोक माझ्या आई वडिलांना म्हणायचे की तुमच्यावर कुणीतरी बाहेरबाधा केली असेल किंवा भूत तुमच्या मागे लावले असेल. गावातील लोकांच्या सांगण्यानुसार माझे आईवडील बऱ्याच ठिकाणच्या वैद्य वाण्यांकडे गेले होते, परंतु कुठेही काहीच आराम झाला नाही. तेव्हा माझे मामा माझ्या वडिलांना म्हणाले की आता तुमच्यासाठी शेवटचा मार्ग म्हणजे परमात्मा एक आहे. परंतु माझ्या वडिलांनी त्याकडे दुर्लक्ष केले. काही दिवस असेच लोटून गेले. त्यानंतर माझ्या वडिलांनी परमात्मा एक मार्ग स्वीकारण्याचा पक्का विचार केला. आमच्या परिसरातील मार्गदर्शक श्री शिवरामजी पौनीकर यांच्याकडे जाऊन वडिलांनी घरात सुरू असलेला प्रकार त्यांना सांगितला. तसेच स्वतः दारू पितात याबद्दल सुद्धा माहिती दिली. मार्गदर्शक काकाजींनी वडिलांना दारू पूर्णतः बंद करायला सांगितली व मार्गाबद्दल योग्य, सविस्तर मार्गदर्शन करून घरातील इतर देवी देवतांच्या मूर्तींचे धागे, दोरे यांचे विसर्जन करायला सांगितले. तसेच घराची सफाई करून दुसऱ्या दिवशी परत बोलावले. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे मार्गदर्शक काकाजींकडे गेलो. तेव्हा त्यांनी आम्हाला या मार्गात वचनबद्ध केले आणि प्रथम 3 दिवसांचे साधे कार्य दिले. या 3 दिवसांच्या कार्यामध्येच आमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना खूप आराम मिळाला. मग आम्ही नियमितप्रमाणे 3, 7, 11, 21 दिवसांचे कार्य करीत गेलो. एकदा एके रात्री माझ्या रजत दादाच्या हाताला झोपेत साप गुंडाळला व तो त्या सापासोबत रात्रभर झोपला. तरी सुद्धा त्याला बाबांच्या कृपेने काहीही झाले नाही. त्यानंतर काही दिवस लोटून गेले. आमचे कार्य छान सुरू होते. एकदा माझी आई कार्य सुरू असताना आंघोळीसाठी पाणी गरम करण्यासाठी चूल पेटवण्याकरिता घरामध्ये काड्या आणण्यासाठी गेली.
तर तिला तिथे एका पोत्यामागे साप दिसला. सापाला बघून आई घाबरली व आईने आम्हाला उठविले. आम्ही तो साप बघितला आणि आता त्याला मारण्याचा निर्णय घेतला. परंतु माझ्या मोठ्या आईने म्हटले की सापला मारू नका. तुमचे कार्य सुरू आहेत, जीव हत्या करू नका. तुमच्या हातून काही चूक झाली असेल तर त्याची तुम्ही क्षमा मागा. त्यावेळी मग आम्ही सर्व मिळून भगवंताला विनंती करून नकळत झालेल्या चुकीची क्षमा मागितली. तेव्हा तो साप निघून गेला. त्यानंतर आम्ही व्यवस्थितपणे कार्य करीत होतो. आम्ही साधे कार्य 6 महिने केले. सर्व ठीक असल्याने आम्ही काही दिवसांनी मार्गदर्शक काकाजींच्या आदेशाने त्यागाचे कार्य सुरू केले. आम्ही तिघे बहीण भाऊ लहान असल्याने आम्हाला त्यागाच्या कार्यात सूट होती. त्यागाच्या कार्यात एक घटना घडली. ती अशी की आमच्या परिसरात एक दारू विकणारा विकलांग व्यक्ती होता. तो आपल्या रिक्षाने फिरत असायचा. त्याच्या रिक्षाला जर कोणत्या मुलांनी धक्का मारून त्याला मदत केली तर तो त्या मुलांना पिंगर नरडे देत होता. एकदा आम्ही दोघे भाऊ मिळून त्याच्या रिक्षाला धक्का दिला. तर त्याने खुश होऊन आम्हाला पिंगर दिले आणि ते आम्ही खाल्ले. या गोष्टीची माहिती माझ्या आईला मिळाली. तर माझ्या आईने आम्हा दोन्ही भावांना काडीने खूप मारले. त्यानंतर आईला फोन आला की माझ्या वडिलांचा अपघात झाला आहे. त्यांना घटनास्थळील लोकांनी रुग्णालयात नेले व तेथे ते लोक माझ्या वडिलांना पाणी पाजत होते. त्यांना अनेकतील लोकांना काय माहिती की यांचे त्यागाचे कार्य सुरू आहे. अपघात होऊन सुद्धा माझे वडील पाणी पित नव्हते. हा सगळा प्रकार माझ्या आईने आमच्यावर मारहाण केली व त्यागाच्या कार्यात राग आणला आणि आमच्यावर हात उगारला होता, तर नियमाचे पालन न केल्याने घडला होता. त्यामुळे आमचे त्यागाचे कार्य खंडित झाले. त्याच रात्री माझे वडील घरी आले. त्यानंतर आम्ही मार्गदर्शक काकाजींकडे गेलो तर त्यांनी सांगितले की तुमचा अपघात झाला तेव्हा तुम्ही स्वतः पाणी नाही प्यायले. तुम्हाला दुसऱ्याने जबरीने पाणी पाजले, त्यामुळे तुमचे कार्य खंडित नाही झाले. तर तुम्ही कार्य पुढे चालू राहू द्या, असे त्यांनी म्हटले. परंतु ही मार्गदर्शक काकाजींची चूक होती व त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा दुःख आले होते. त्यांची प्रकृती खूप गंभीर झाली होती व त्यांना एकदा रात्री झोपेत भगवंतांनी स्वप्नात चुकीची जाणीव करून दिली.
त्यानंतर त्यांनी आम्हाला बोलावून सांगितले की तुमचे कार्य बंद करा. मग आम्ही त्यांच्या सांगण्यानुसार कार्य बंद केले. नंतर काही दिवसांनी पुन्हा त्यागाचे कार्य सुरू केले व ते सुरळीतपणे पूर्ण झाले. ऑगस्ट 15च्या दिवशी आमच्या घरी त्यागाचे हवन कार्य पार पडले. आता मासिक हवन कार्य सुरू आहेत. आता आमच्या कुटुंबात सुख समाधानी आहे. माझा भाऊ रजत दुधाचा व्यवसाय करतो व मी DJ operator आहे व सोबत ढोल ताशा पथक येथे कार्यरत आहे. वडील नेहमीप्रमाणे शेतीची कामे करतात व आई गृहिणी आहे. असे आमचे कुटुंब आनंदी आहे व हे सर्व या मार्गात येऊनच मिळाले. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. नाव विक्की रामदासजी बांगडकर. पत्ता नारा, देवीनगर, जरीपटका, नागपूर. सेवक क्रमांक 11460. मार्गदर्शक श्री शिवरामजी पौनीकर, नारी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.